तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर कालच्या व्हिडिओ मध्ये जो व्हिडिओ सोडला त्याच्यानंतर तुमच्या भरपूर कमेंट आल्या की तुम्ही या व्हिडिओची भरपूर आतुरतेने वाट पाहत आहात, आतुरतेने वाट पाहत आहात. तर पहा आम्ही सगळेजण आवरले आणि बाकीचे मम्मी, त्याच्यानंतर वहिनी, मावशी सगळ्या जणींना तुम्हाला दाखवते. आता सगळ्या मेकअप चालू आहे सगळ्यांचा. तर इकडं पहा, तर हे पहा ही आमची मम्मी आणि मम्मीला आज बळजबरी नऊवारी घालायला लावलेली आहे आम्ही. तिला हौसाने म्हणजे ज्यावेळेस आम्हाला घेतल्या होत्या, म्हणजे आता माझी तर 3 वर्षापूर्वीची आहे, कारण माझ्याकडे स्काय ब्ल्यू कलर होता त्याच्यामुळे मी घेतला नाही. आणि ताईची जी आहे तर आम्ही म्हणजे खेळामध्ये जेवढ्या पण आमच्या सगळ्या महिला मंडळ आहेत त्यांनी सगळ्यांनी सारख्या साड्या घेतल्यात. तर ज्यावेळेस आम्हाला दोघींना घेतल्या होत्या त्यावेळेस मम्मीला पण घेतली होती, पण तिने कधीच घातली नाही आतापर्यंत. आज बळजबरी घालायला लावली तर बघा कशी दिसतीये. आणि त्याच्यानंतर इकडं आमच्या मावशी सासूबाई, तर मावस सासूबाई, तर बघा यांचा सुद्धा ताईने आज पिन वगैरे केलेली आहे. त्याच्यानंतर आंबाडा बिंबाडा घातलेला आहे बघा इकडं <laughs> बळजबरी. नाहीतर ह्या सुद्धा दरवेळेस साध्या सिंपल असतात, कधीच म्हणजे पिन वगैरे करत नाहीत त्या, पण आज केली. आणि इकडं तर मग अशी घ्या सगळ्या जणांचा मेकअप चालला होता, म्हणलं एकदा मेकअप होऊन द्यावा आणि मग सगळ्यांचं इंट्रोडक्शन करून द्यावा. तर सगळ्यात मेन मेंबर हे कोण आहे सांग, आणि भरपूर दिवसा वर्षापासून भरपूर वर्षानंतर आलेले आहे, तर कोण आहे सांग.
हे कोण दिसतंय? हे कोमल आता ज्या क्लासमेट बघतात त्यांना माहितीच आहे. ही आहे शाळेतली मैत्रीण, पहिली ते दहावी आम्ही एकत्र होतो. युट्यूब रोज भेटली मला वाटतं तुम्हाला ना, सोनी पण आणि तू पण.
हा, आणि आज वेळात वेळ काढून आली बघा.
तर
मी तिला म्हणलं कसं काय आली, कसं काय तुझ्या नवऱ्याने येऊन दिलं बाई, इतकं
ती का कोण आली? हिने हिला बाजारात जाऊन दिली. होय? कसं काय आली खरोखर सांगतो.
हो, भांडण करून आली का?
नाही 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 नाही, तसं नाही, तिला आणायला ही कारणीभूत आहे. ही म्हणली तू बाजारात मला दिसली ना, हा, सांग.
हो, मला ना डेंजर बहीण, डेंजर बहीण कारणीभूत आहे. आणि सगळ्या भावजायांना, त्याच्यानंतर माम्यांना, सगळ्यांना म्हणजे आणणारी ही कारणीभूत आहे. नाही तर आमच्या माम्यांच्या आणि भावजांचे कायमचे ठरलेले म्हणजे कारण असते, आणि पण ह्या वेळेस हिच्यामुळे सगळे आलेले आहेत.
या मामी येतात. हा? या मामी येतात.
एकच मामी येते तेवढी.
ही म्हणली,
गप्पा असते तर तुमचे कारण. चला
ही काय म्हणली हिला, तू जर मला परत नाही आली आणि तू मला परत बाजारात दिसली तर तुला मी बटाटे फेकून आली म्हणली, तेव्हा कुठे ही आली?
आम्ही असल्यावर येत होत.
जाऊ दे म्हणलं 1 किलो बटाटे, पण तुला बटाटे नाही खाली. बाय आल्या.
तर हिला तर सगळेजणच ओळखतात. तर ही आपली डेंजर बहीण, डेंजर बहीणच ना.
ए बाई,
आता इकडं कुठं, इकडं.
तर ही तर
डेंजर डेंजर बहीण म्हणून म्हणून बाजारात बी गिऱ्हाईक आलं का? मग तुम्ही डेंजर बहिणी ना, त्या सख्या बहिणी सख्या जावांच्या अशा म्हणताय मला डायरेक्ट आहे का माहिती?
डेंजर बहीण आहे. अगं आहेस मग तू खतरनाक.
अगं पण कशाने डेंजर आहे ग?
चला असो, बरं प्रेमळ बहीण.
बरं प्रेमळ बहीण मारा, प्रेमळ बहीण मारा. तिचं लहानपणापासूनच नाव आहे डेंजर, त्याच्यामुळे मग ते तसंच पडलेलं आहे.
तर काय असन ते असो. आणि आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये एका ताईंची म्हणजे भरपूर वेळा कमेंट आली आणि त्यांची फार इच्छा आहे की ह्या ताईंनी चॅनल ओपन करावं म्हणून. भरपूर वेळा त्या म्हणल्या की ताई तुम्ही त्या ताईंना चॅनल ओपन करायला सांगा, त्यांचं खूप चालन, पण तुम्ही एकदा पण रिप्लाय दिला नाही. तर तूच सांग बाई कर. आम्ही म्हणलो, थांब थांब, तर आम्ही म्हणलो तिला कर म्हणून तू चॅनल ओपन, पण आता तिचंच तुम्ही रिप्लाय ऐका.
हा, माझे मिस्टर. हा,
सांग बाई काहून.
तसं नाही, एकाला दोघे असल्यामुळे फरक पडतो. मी एकटी आहे, घरी कोणी नसतं.
अगं बाई, अशा लाखो बायका आहेत.
अगं बाई हो, पण घरचा पण सपोर्ट पाहिजे. तसं यांना दाजीचा सपोर्ट आहे सगळ्या. माझे मिस्टर सकाळी मला म्हणले तू काढीत जा व्हिडिओ असं तसं, पण काढणार कोण? मीच काढणार आणि मीच हे करणार. तसं नाही ना, करू तुमची इच्छा आहे तर आहे तर चालेल, आहे का नाही? पण
त्याच्यानंतर हे आहे मम्मी, त्याच्यानंतर ही परत एक वहिनी आहे आणि ही
भाषेची बायको, भाषा नाही मेवण्याची बायको.
भाषाची बायको आहे बघा, मेवण्याची बायको. त्याच्यानंतर ह्या मामी याच्या अगोदर पण एका व्हिडिओ मध्ये होत्या, ह्या लाडक्या मामाच्या मामी आहेत आमच्या सगळ्यात छोट्या मामाची.
लहान मामा.
त्याच्यानंतर ही पण एक भावाचीच बायको आहे, भाऊजाई आहे ही सुद्धा. तर आज तुमचा खिमा होणार आहे, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला बोलू बोलू झार करणार आहे मुखाण्यामध्ये. त्याच्यानंतर ह्या मावशी तर सगळ्यांनाच माहिती, प्रत्येक व्हिडिओ मध्ये असतात, ह्या पण मावशीच आहेत आणि ही पण आमची मावशीच आहे आणि ही ताई आहेत आमच्या. तर सगळ्यांची आज आणखी भरपूर जणी अशा आहेत की त्यांची ओळख करून द्यायला मी म्हणते अख्खा 30 मिनिटाचा व्हिडिओ झाला तरी ओळख करून देणं संपणार नाही. काय वाटतंय ताई तुला?
हा, इथे एवढे जेवढे बसले तेवढ्यांचीच दिल्या, काही जणी बाहेर जेवण करतायत.
आणि आमचा आर्यन बाळा आमची मज्जा बघतोय आर्यन.
आर्यन बाळा अकाउंट खोलून देणार आहे मला.
आणि त्याच्यानंतर इथं आमच्या म्हणजे वस्तीवरच्या सगळ्या आमच्या चुलत सासू, मावस सासू सगळ्या जणी म्हणजे हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी सगळ्या येऊन येऊन जातात हे. आणि तुम्हाला दाखवते बाहेर सगळ्यांचा जेवणाचा आणि भंडाऱ्याचा कार्यक्रम चाललाय आणि आमचा जो मेन ग्रुप आहे तो काय अजून आलेला नाही. तर हे पहा मस्तपैकी महिलांचं इकडे चाललेलं आहे आणि ग्रुप मधला एक मेंबर आलेला आहे. इकडे सगळे चिल्ले पिल्ले बसलेले आहेत. त्याच्यानंतर इकडं कोमलताईचं आगमन झालेलं आहे, पण अजून घरामध्ये एंट्री झाली नव्हती. आणि हे मेंबर तर ओळखीचेच आहेत आपले, एकच बाकीचे मेंबर कुठे आहे?
ऐका ना,
आणि ही छोटीशी आमची चिवताई क्यूट दिसतीये. त्याच्यानंतर इकडं डीजेचं व्यवस्थापन चाललेली आहे सगळं. आता एकदा जेवण वगैरे झाले का मग कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर इकडं आमचं साहेबांचं चाललंय वाढायचं काम. तर आज नैवेद्यार्थी लापशी सांबर भाताचा ठेवला होता प्रसाद आम्ही. तर इथून सगळेजण ट्रान्सफर करून तिकडं वाढू राहिले.
ते मम्मीला बोलव ना, यांना ओळखलं तुम्ही? यांना नाही ओळखलं.
आपले कुतकर साहेब आहेत ना, त्यांच्या विशेष भानुदास कुतकर साहेब.
हा का?
हा.
तेव्हा इथंच
लय दिवस झालं पाहिलेलं.
येऊ का तिथं? जागाच नाही खायला ना.
तर हळदी कुंकासाठी ना एक 5:30-6च्या नंतर सगळ्या महिला येत होत्या. तोपर्यंत आम्ही रेडी होऊन म्हणजे 6 वाजलेच होते आम्हाला रेडी व्हायला दोघींना. आणि मग रेडी झाल्याच्या नंतर सगळ्यांना हळदी कुंकू देत होतो. हळदी कुंकासाठी इथे ना आपल्या ज्या कोतकर साहेब आहेत ना केडगावचे, त्यांच्या मिसेस म्हणजे ह्या अक्का आपल्या, तर त्या आल्या होत्या. खूप आवर्जून आल्या आणि खूप छान वाटलं त्या आल्याच्या नंतर. त्यासुद्धा आमचे व्हिडिओ खूप आवडीने पाहतात असं त्यांनी आम्हाला सांगितलं आणि खूप आम्हाला पण बरं वाटलं की त्यासुद्धा आमचे व्हिडिओ पाहतात. तर छोटासा सत्कार आम्ही त्यांचा केला. त्याच्यानंतर इथं पहा हळदी कुंकू वगैरे झाल्याच्या नंतर भंडारा ठेवला होता आम्ही. लापशी सांबार भाताचं जे जेवण असतं ना ते ठेवलं होतं. तर एक 2-3 पंक्ती म्हणजे जेवण जेवण करून करून उठत होत्या. तर संध्याकाळचं वातावरण पहा किती मस्त दिसतंय. तर आता हे सगळं आटपल्याच्या नंतर मेन प्रोग्राम सुरू होणार होते. त्यानंतर मग आपले जे डागवाले साहेब आहेत, किशोर डागवाले साहेब, त्यांची फॅमिली, ते हे सगळेसुद्धा आले होते. तर जे सिल्वर प्ले बटन मिळालं त्यावेळेस त्या आल्या नव्हत्या. ज्या अनुदिदी त्या वगैरे आहेत त्यांना पण इन्व्हाइट केलं होतं, पण त्यावेळेस काही कारणास्तव त्या नाही आल्या. तर आज ते स्पेशल आमच्यासाठी फ्लावर्स घेऊन आल्या होत्या. तर ह्या ज्या मावशी आहेत ना खूप छान आहेत. काही पण म्हणजे असं फंक्शन आमच्या घरी असले की येत असतात आणि खूप प्रेमाने अशा छोट्या मोठ्या गोष्टी देवांच्या आम्हाला समजून सांगत असतात की असं करा तसं करा. तर ह्यांच्यासुद्धा ह्यांच्या घरी गेलतो ना तर यांच्याकडनं सुद्धा आम्हाला बरीच म्हणजे माहिती मिळाली छान अशी. आणि कुठलाही छोटा मोठा कार्यक्रम असला की आवर्जून त्यांची सगळी फॅमिली, त्यांच्या दोन सुना त्या येतात. खूप चांगलं वाटतं आम्हाला सुद्धा की आपण कोणाला रिस्पेक्टने बोलवलं की आपल्याकडे येतात. त्यानंतर जेवणं वगैरे झाले, हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला आणि मस्त डीजेच्या तालावरती सगळ्या महिलांनी डान्स सुरू केला. तर जे गाणी बसवलेले आहेत तर त्याचे व्हिडिओ तर तुम्हाला येतीलच पुढे, जसं की तुम्हाला आजपासून आपले 2 दिवस 2-2 व्हिडिओ येतील, कारण एकाच व्हिडिओमध्ये सगळं काही टाकणं शक्य नाही. त्याच्यामुळं रोजचे 2 व्हिडिओ येतील, व्हिडिओ छोटा असेल. तर आम्ही जे मंगळागौरीचे खेळ बसवले होते ना ते सगळे झाल्याच्या नंतर ज्या खेळामध्ये नव्हत्या, ज्या पाहुणे वगैरे आलेल्या होत्या, वहिनी वगैरे त्या, तर त्यांच्यासाठी नंतर आम्ही भरपूर असा एन्जॉय केला.
तर आता करेक्ट 12 वाजलेत आणि 12 वाजता आरती करण्यासाठी आता घरामध्ये आलोय. नाचून नाचून सगळ्यात थकल्यात, तरी पण अजून जेवण कोणी केलं नाही बरं का. आमच्या ग्रुपने कोणीच जेवण केलं नाही अजून, सगळ्यांना जेवण करायचंय. आणि आता आरती करायसाठी आतमध्ये आले, त्याच्यानंतर परत नाचणार आहेत. अजून एनर्जी एवढी आहे त्यांच्यामध्ये.
वाय तास पुढं सुरू झालंय त्या म्हणतात.
नाचून नाचून.
शूटिंग केलं तिकडे. एकाने वाहिलं, दुसऱ्याने वाहिलं, मग सगळे त्यांना पार आंघोळी घातल्या.
तर रात्रीचे वाजलेले आहेत 1:45 आणि 1:45 वाजता बघा एक 15 मिनिटं झाले डान्स संपलाय आणि डीजे बघा आत्ताच गेला, एक 2 मिनिटं झाली फक्त टेम्पो गेलेला. आणि गप्पा छान रांगल्यात बघा. 1:45 वाजले तरी पण गप्पा काही संपना. आता म्हणले अजून गप्पा मारायच्यात, वर जाऊन टेरेसवर जाऊन झोपायचंय सगळ्यांना लाईनशीर आणि परत गप्पा मारायच्यात. मारायच्या का नाही? आणि दमलं कुणीच नाही का? दमल्यात?
गौराईची दिष्ट काढायची, तुमची दिष्ट काढायची मला.
हा बघा आमच्या मातोश्री म्हणतात गौराईची दिष्ट काढायची, आमची पण काढायची, अजून कोणाची?
तुमच्या दोघींची बस. सगळ्यांची सगळ्यांची काढायची. चला
नाचल्यात सगळ्या, मग काय सगळ्यांचीच काढायची होय.
आणि बाकीचं आमचे ग्रुपचे मेंबर ते सगळेच गेलेत, 15 मिनिटं झाली, त्या पण बिचाऱ्या लय दमल्या होत्या.
ऑपरेशन नाही एवढं मला म्हणजे नाही.
चला दिष्ट काढायला चला.
सुट्टीच होईन सगळे मुलं, पोरांची सुट्टी शाळेची उद्या.
नाही.
मग आता तुम्ही म्हणता गप्पा मारायची म्हणलं मग उठायचं कधी?
नाही नाही पाठवावं लागत. चला चला दिष्ट काढायला चला घरात पहिले, मग बघू.
चल ग बाई, चल.
तर चला, हा होता आपला आत्ताचा व्हिडिओ. तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला 1 ते 1.5 घंट्याच्या आत येईल, तर तो पाहायला अजिबात विसरू नका. तो असणार आहे मंगळागौरींच्या मेन खेळाचा व्हिडिओ. चला, भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी आभार मानतो. आणि हो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढचे 2 दिवसापर्यंत छान छान असे व्हिडिओ पाहायला मिळतील.